छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांच्या मारहाण प्रकरणी सूरज चव्हाण यांना अटक केल्यानंतर आता काही तासातच जामिनावर सुटका करण्यात आलेली आहे. फरार असलेले सूरज चव्हाण काल रात्री लातूर पोलिसांना शरण आले. लातूरमध्ये सूरज चव्हाणांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात आंदोलन करणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना जबर मारहाण केली होती. या प्रकरणी लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूरज चव्हाण यांना लगेचच जामीन मंजूर झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
चव्हाण स्वतः तिथे हजर झाला आणि कधी हजर झाला, त्याच्यावरची बेलची कारवाई सुद्धा कंप्लीट झाल्यानंतर तो पोलीस स्टेशनला हजर होतो. लाज वाटते मला की आपल्या उपमुख्यमंत्री पदाचे जे आपले अजित पवार आहेत, त्यांचा माणूस त्याच्यावर सुद्धा, तो सुद्धा फरार होतो आणि उपमुख्यमंत्री बघत असतात. गंमत चालली आहे महाराष्ट्रात आणि कायद्याची आणि सुव्यवस्थेची तर अगदी धिंदवडे उडवून ठेवलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.